नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा स्वागत आहे. गावावरनं इल्यापासून सुगरणीची तब्येत थोडी बरीच नाही आहे. गावावरनं निघतानाच बायलीची तब्येत काय थोडी बरी नव्हती, पाय तिचं दुखत होतो, तुम्ही बघितलं असाल मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे इल्यानंतर दोन दिवस आराम केला ना त्यांना. तर बघूया आज काय तुमच्यासाठी नवीन घेऊन येता. चल बघूया मम्मी काय करता आज. काय सुगरण अर्चना कसा बरं ना, काय करतास काय?
हा, बरं आहे. आज आंब्याचा शिरा.
आंब्याचा शिरा, शिरा पडली ती ही तयारी झालेली वाटतं तुमची.
हो, तयारी झाली आहे.
काय काय घेतलं? रवो, साखर, ह्या काय दूध, आमरस.
दूध.
आमरस ह्यो आपल्या गावावरून आता आंबे आणला आपण त्याचो काढलास.
हो, त्याचा काढलाय.
आणि ह्या काय तूप,
तूप.
आणि ह्या काय ड्रायफ्रूट, आणि ह्या
हम्म. वेलची पावडर.
चल मग पहिला काय करतलस? आता कढई ठेवल्या, आता काय तूप टाकतं काय?
तूप टाकले.
आता ड्रायफ्रूट. पाय बरो काय की दुखता अजून?
दुखता थोडं.
गावात उभ्या राहून काम केलं ना मंडळी, तुमका जास्त दिसला नसाल गावात किचन मध्येच. आता झाला पण तळून.
थोडे भाजून घ्यायचे.
अच्छा, भाजून हलकेसे भाजायचे.
हां.
मंडळी हे आता तुपामध्ये हलकेसे भाजून घेतले ना ड्रायफ्रूट. आता काय करतलं पुढे?
रवा भाजून घेऊया.
आता रवा भाजणार.
हम्म.
ह्या सगळ्या तुपाचे खेळ आहेत ना हे आज.
हम्म. <laughs>
ह्या रेसिपीचा तेलाशी काही संबंध नाही ना?
तेल पण टाकतात काय लोक, पण जास्त तुपामध्येच करतात.
अच्छा, तुपामध्ये चांगला.
हम्म.
तूप म्हणजे घी ना?
घी.
किती भाजणार आता हे काय?
थोडा लालसर होईपर्यंत.
तूप सुटलं वाटतं.
हम्म.
भाजलो की नाही रवो?
भाजलो.
आता काय टाकतो
दूध.
नंतर जवळ येतो ना हळूहळू.
हो येतो.
साखर पण कसा होता म्हणजे रवो किती घेतलेलं?
वाटीचं प्रमाण.
अच्छा, वाटीच्या हिशोबाने.
हम्म.
जेवढे वाटी रवो तेवढी वाटी साखर.
हां, साखर थोडी कमी घ्यायची.
दुसरा दूध काहीतरी टाकलंस ना, ते किती घेतलं?
हां, दूध डबल.
डबल.
हम्म.
आता हे तसं जवळ येतं, मग जवळ येल्यानंतर
थांब बाबू.
अजून त्याच्यात दोन वस्तू दोन तीन वस्तू टाकू शकत.
हम्म.
बाबू आमचं मजा करता, आमरस टाकता आता. एक स्पेशल आंबो त्याच्याकडे ठेवलेल्यान, त्या आंब्याकडे कधीच आमची लय नजर होती. नशिबान तो आंबो रवला दोन दिवस, म्हणून तो पाय अजून काय तेवढं त्याचं दुखायचं बंद नाही झाला, तरी पण सुगरण कशी तरी उभी राहिली आहे. पहिलं आंब्याच्या टेन्शन पोटी आंबो काहीतरी पळत म्हणून ड्रायफ्रूट रावला. आणि ह्या काय म्हटलंस का?
वेलची पावडर.
वेलची पावडर.
पाच मिनटं झाकण ठेवूया.
पाच मिनिटाचा बंद करून ठेवायचा,
हम्म.
म्हणजे अजून जवळ येतो. मग खाऊक तयार.
खाऊक तयार.
बघ ह्या खाता एक एक उचलून कमी करतला या.
सम
तुका खाऊक उभे अस काय? काजू खात बसला काय हय? गावाक मजा केलंस ते केलं ते हय पण. हम्म मम्मीक मदत कर. शाळा चालू होता माहित आहे ना? मग पुस्तकांका गौरा घातलं.
होय.
होय, माझ्या जीवावर तू आणि तू घालतलं कवरा.
हा.
बघा मंडळी, अर्धे ड्रायफ्रूट संपवले ना चेडवान. अर्चना झालं शिरो?
हो, बघूया.
शिरलो की नाही काय कढईत? काही काही शिरलं बघूया. चांगलंच शिरलं. तूप दिसता मस्त, तूप इला साईडने. पिवळं पिवळं धमक झालं. आमरसने कलर पकडल्यान ना.
हम्म.
ड्रायफ्रूट टाकल्यान मंडळी आणि वेलची पावडर.
वेलची पावडर.
मस्त आता खाताना एकदम सुगंध दरवळणार आहे. देवश्री, याच्यात हळद नाही ना, तर तू म्हणशील पिवळं कसं झालं, हळद टाकल्या. आमरस आहे ह्यो. परीक सांग. चला मंडळी, व्हिडिओ आता हयच संपवता. सुगरणीक धन्यवाद. आजकाल सुगरणीची तब्येत थोडी चांगली नसताना पण तिची हौस होती अशा प्रकारची एक ही डिश त्यांना बनवल्या ना आज. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून जरूर कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब करताना दिसत नाहीत तर एक विनंती आहे आमची सुगरण फॅमिलीची की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच पुढे पदार्थ रेसिपी म्हणा आमची अर्चना सुगरण तुमच्यासाठी घेऊन येत. चीज बटर बसले आहेत, चीज बटर वयता चीज आणि ह्यो बटर. चीज बटर का तुम्हीच ठरवा. खावा बसली लगेच. अगं ड्रायफ्रूट कशा काढतं बरी, तापण खावचं असता.
थांब थांब जरा.
त्यांका आजपासून चीज बटर नाव, कारण पिझ्झा बिझ्झा लय आवडतं त्यांका. गरम हा. परी कसं वाटलो आमरस शिरो, आंब्याचो शिरो? चला मंडळी, बाय, काळजी घ्या.
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा.